जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे, अशा म्हणीप्रमाणे सुशेनजी महाराजांकडून जे आम्हाला मार्गदर्शन मिळालं, अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करून या ठिकाणी आम्हाला घडवण्याचं या ठिकाणी काम महाराजांनी केलं. खरं तर आम्ही मंगळवेढ्यामध्ये क्लास सुरू केले होते आणि दुस एक क्लास केला आणि दुसऱ्या क्लासला शिक्षक आलेच नाहीत. आणि मी लगेच कुंभार सरांना म्हणलं की सर, इथे काय मला काय बरोबर वाटे नाही, पैसे जाईनात, पण चांगला एखादा क्लास आपण बघू आणि त्या ठिकाणी जॉईन करून आपल्यामध्ये वक्तृत्व कसं हे करता येईल हे आपण पाहू म्हणलं. मग सरांनी लगेच सांगितले की सुशेन महाराजांचं बी यूट्यूबवरती चांगली भाषण आहेत आणि चांगल्या प्रकारचं त्यांचं प्रशिक्षण आहे म्हणून आम्ही ऐकून आहे म्हणले. मी म्हणलं लावा सरांना फोन. सरांनी लगेच लावला फोन, सरांनी फोन उचलला आणि त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा तुम्ही यूट्यूबवरती क्लासवरती बघा म्हणले. पाच हजारचं पॅकेज काहीतरी आहे वाटतं ना सर, ते हां ते ऑनलाईन पॅकेज आहे पाच हजार रुपयाचं आणि प्रशिक्षण शिबिराचा जर हे असेल तर पंधरा हजार सातशे रुपये तुमची फी, म्हणजे दोघा तिघात, आणि जे काय असेल ते एकवीस हजार एकोणीस हजार सांगितले त्यांनी. मी म्हणलं सर फी तर लयच दिसते म्हणलं, इथं चार हजार रुपये घेते त्यांनी, इथं पंधरा हजार आणि एकवीस हजार म्हणलं म्हणलं काय आपली परिस्थिती नाही म्हणलं. पण सरांना म्हणलं की आता हे अनुभव घेतलाय म्हणलं, पैसे आपण दिले तिथं, आता इकडे जाऊन बघू म्हणलं, जर पटलं तर समाधान झालं तर ठीक आहे म्हणलं. आणि सर खरं सांगतो की मी आल्यानंतर नेहमी फी देणार होतो तुम्हाला, हे जर समाधान जर नाही झालं तर ते पैसे द्यायला नाही असं मनात ठरवून आलतो.
निम्मा पैसे द्यायचे, आपल्याला कसं वाटतं बघायचं, माघार जायचं.
काय भांडणाचा सराव झालता, काय कुठेही भांडायला सवय म्हणजे वेळ लागत नाही भांडायला, कायदेशीर भांडायला बरं, असं काय आम्ही दादागिरी असलं काय नाही. पण इथं आलो, इथं आल्यानंतर तुमचं पहिल्यांदाच सांगितलं की फी भरल्याशिवाय एंट्री नाही. आता म्हणलं सर अवघड झालं, पंधरा हजार भरायचं तर पंधरा हजार मिळते का नाही म्हणलं, तेवढं नॉलेज तर मिळायला पाहिजे. ठीक आहे म्हणलं, आता आले तर देऊन टाकू म्हणलं, पैसे भरले. आणि खरंच सर की आजपर्यंतच्या प्रवासामध्ये जेवढं काही मार्गदर्शन लाभलं त्या मार्गदर्शनामध्ये आपल्यासारखं मार्गदर्शन आज चौतीस वर्षामध्ये कोणाचं लाभलं नाही. आणि अतिशय चांगल्या प्रकारे कोणाचाही इन्सल्ट न करता, कोणालाही राग न रागवता, आज तुमच्यापेक्षा वयाने मोठी माणसं आहेत, तुमच्यापेक्षा लहान आहे आम्ही, परंतु कुणालाही न दुखवता आणि अगदी साध्या सरळ सोप्या भाषेत भाषेमध्ये आपल्याला तुम्ही आम्हाला सांगितलं, समजावून सांगितलं, शिकवलं. आणि आम्हाला आता जो साधा माईक जरी धरायला म्हणलं तर आमचा हात थरथर कापायचे. मी बोलायचो आणि धडपडत राहत होतो, बोलत होतो, आंदोलन.